ब्रेकिंग न्यूज, nandurbar जिल्ह्यात जीबीएसचे दोन संशयित रुग्ण आढळले. दोन्ही रुग्ण लहान बालक. दोघांपैकी एक रुग्णाची प्रकृती चिंताजनक. चिंताजनक असलेल्या लहान बालकाला व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलेले आहे. ज्या गावातून हे रुग्ण आढळले आहेत त्या ठिकाणच्या पाण्याची तपासणी देखील केली जाणार आहे. जीबीएस रुग्णांची संख्या वाढल्यास आरोग्य विभाग सतर्क. 20 ICU bed तयार करण्यात आले आहेत. जीबीएस आजारासाठी जिल्हा प्रशासनाकडून कडक अशा उपाययोजना केल्या जात आहेत. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांनी माध्यमांमार्फत दिली माहिती.
सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दोन पेशंट्स आता ॲडमिटेड आहे आणि एक पेशंट जे आहे ते व्हेंटिलेटरवर आहे आणि त्यांना क्वाड्रिपेरेसिस झालं तर थोडी गंभीर आहे सिच्युएशन त्यांची. अजून एक पेशंट काल ॲडमिट झाले. दोन्ही पेशंट स्टेबल आहे, आता व्हेंटिलेटरवर आहे. त्यांचं आता ते जीबीएस सस्पेक्ट्स आहेत, आता कन्फर्मेशन नाही झालंय, पण त्यांचं नर्व कंडक्शन स्टडी करून उद्यापर्यंत आम्हाला कन्फर्मेशन मिळेल की तो नक्की जीबीएस आहे की नाही. आणि त्यांचा बॅकवर्ड लिंकेज करून ते कोणते गावामध्ये आहेत, तर त्यामध्ये पण त्या गावांमध्ये एक प्रिव्हेंटिव्ह स्ट्रॅटेजी म्हणून पाण्याची तपासणी प्लस क्लोरिनेशनची इन्स्ट्रक्शन दिली आहे ऑलरेडी. आणि त्या अनुषंगाने बाकी सगळी ग्रामपंचायतमध्ये क्लोरिनेशनसाठी इन्स्ट्रक्शन इश्यू करण्यात येत आहोत. SOP एक आठवड्यापूर्वी सगळे कार्यालयामध्ये पोहोचवण्यात आली आहे. आपल्या RH आणि SDH मध्ये पण जे वॉटर सॅम्पल्स आहे त्यांना SI मार्फत DHO ऑफिसमध्ये घेण्यात येत आहोत त्यांची पाण्याची तपासणीसाठी. आणि आता टर्शरी केसेससाठी ICU उपलब्ध आहे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. 20 व्हेंटिलेटर आणि 4 पीडियाट्रिक व्हेंटिलेटर्स पण आमच्याकडे उपलब्ध आहे. आणि सगळी यंत्रणा ज्यांना अपडेटेड SOPs माहिती आहे आणि ते सगळे रेडी आहे विथ कॅपॅसिटी बिल्डिंग की त्यांना पेशंट्स हाताळता येईल.